पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील काही गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी सेझच्या नावाखाली 15% परताव्याच्या अटीवर 2007 साली घेण्यात आल्या, पण 8 वर्षानंतर देखील शासनानं याचा परतावा दिलेला नाही. या विरोधात स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं साखर संकुलन इथं आंदोलन करण्यात आलं.
पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील काही गावातील शेतकऱ्यांच्या विशेष आर्थिक क्षेत्र म्हणजेच सेझच्या नावाखाली जमिनी 15% परताव्याच्या अटीवर 2007 साली घेतल्या गेल्या, पण 8 वर्षे झाली तरी देखील शेतकऱ्यांना शासनानं परतावा दिला नाही.
खेड तालुक्यामध्ये कन्हेरसर, दावडी, निमगाव, गोसासी व इतर परिसरातल्या जमिनी SEZसाठी शासनाने MIDC मार्फत बाबा कल्याणीकरता अधिकृत केल्या. त्यावेळेस लोकांना, शेतकरी आदिवासींना 15% जमीन परतावा स्वरूपात विकसित जमिनी देण्याचं त्यांनी मान्य केलं होतं करारनामा. ना सेज झालं, ना परतावा आला, ना कुठल्या प्रकारचं आश्वासनाचं पालन केलं गेलं. मात्र शेतकऱ्यांच्या जमिनी यांनी 6 ते 7 लाख रुपये एकरीने घेतल्या. या जमिनी आज ते 1 कोटी रुपये एकरीने विकत आहे. शेतकरी त्याच्या परताव्यासाठी झगडतोय आणि 15% न्यायिक मागणी आहे शेतकऱ्यांची. त्यासाठी मागच्या वर्षी पदयात्रा काढली. भर उन्हामध्ये हजारोंच्या संख्येने शेतकरी चाकणपासून, खेडपासून ते पुण्यापर्यंत पायी आला. माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं, 2-3 वेळेस बैठकी झाल्या. माननीय उद्योगमंत्र्यांनी आश्वासन दिलं की शेतकऱ्यांना अन्याय झाला आहे. मात्र हे सगळे एकमेकांकडे चालढकल करताय. मुख्यमंत्र्यांनी म्हणावं की तुम्ही MIDC कडे जा, MIDC म्हणते की आमचे काही नाही, तुम्ही कल्याणी समूहकडे जा. हे तिघं एकमेकांकडे फिरवाफिरवी चालू आहे.
ज्या कारणांसाठी जमिनी घेतल्या गेल्या त्या ठिकाणी कंपन्यांनी आपले युनिट खोलण्यास नकार दिलाय, पण तरीही शेतकऱ्यांच्या जमिनी परत दिल्या गेल्या नाही. MIDC, सहकार विभाग, अर्थ विभागानं याकडे दुर्लक्ष केलंय. जमिनी गेल्याने शेतकऱ्यांचा रोजगार बुडालाय. शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. या विरोधात स्वाभीमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं साखर संकुल इथं आंदोलन करण्यात आलं. यावेळी शेतकरी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.